जे काही करता आणली दीड हजार रुपये महिन्याची, ती सध्या आम्ही चालू करतोय. शेवटी आर्थिक परिस्थिती बघून सगळ्या गोष्टी करता येतात, निर्णय घेता येतात. आत्ताच्या घडीला तरी आम्ही ते दीड हजार रुपये कुठल्याही परिस्थितीत बंद न करता ज्या खरोखरीच त्या योजने बसणे बसणाऱ्या आमच्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना देण्याचं आमचं काम चालू आहे. तशा पद्धतीनं आम्ही देतोय.
दादा, अकोल्यातल्या लाडक्या बहिणींना पिंक ऑटो भेटेल का? आणि मद्यपी खूप नाराज आहेत राज्य सरकारवरती.
काय भेटेल का?
Pink pink auto.
Pink रिक्षा हा भेटेल ना? नाही नाही, पहिल्या टप्प्यामध्ये अकोला नाही आलं का त्याच्यात? अमरावती आहे मला वाटतं. मोठी, ऐका ना, मोठी शहरं घेतलेली आहेत जी तिचं पॉप्युलेशन खूप मोठ्या प्रमाणावर आहे, कारण त्या रिक्षा देत असताना इतर पण बांधवांच्या ऑटो रिक्षा चालवणाऱ्यांच्या व्यवसायावर कुठलीही अडचण येऊ नये. शेवटी योजना आणत असताना कुणाला लाभ द्यायचा आणि कुणाला त्या योजनेच्यामुळं त्रास होईल असं करायचं, असं कुठलंच लोकाभिमुख सरकार करत नाही. त्याच्यामुळं आत्ता घेतलेल्या वेगवेगळ्या शहरांचा अनुभव लक्षामध्ये घेता पुढं पुढं आम्ही तो योजना कशी वाढवायची ते ठरवू.
राज्य सरकारवरती मद्यपी नाराज आहे, काय
कारण तर त्याच्यामध्ये घेणारा भाव वाढू नाही तर कमी हो घेतच असतो.
त्यांनी आंदोलन केलं तर
ऑपरेशन सिंदूर हे पॉप्युलर गेम आहे.
हा
ऑपरेशन सिंदूर हे पॉप्युलर गेम आहे असं नाना पटोले यांनी आता गंभीर वक्तव्य.
हो का? अशा ज्याला अर्थहीन वक्तव्याला काही तुम्ही एक बघितलेलं आहे, तुम्ही सगळे भारतातले भारतीय नागरिक आहात. आपल्या सैन्य दलांनी, तिन्ही सैन्य दलांनी कसं नेव्ही असेल, एअरफोर्स असेल, आपलं हे मिलिटरी असेल, ह्यांनी सगळ्यांनी कसं काम केलं हे आपण पाहिलेलं आहे. आणि त्याच्यातून आपण सगळ्यांनी नेहमीच तुमच्या माझ्या भारताच्या सीमारेषेवर असे कधी प्रश्न निर्माण जेव्हा जेव्हा झाले देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर, तेव्हा तेव्हा सगळे देशातले नागरिक हे मजबूतीनं भारताच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत. देशाच्या जे कोणी नेतृत्व करत असेल त्यांच्या पाठीशी उभं राहिलेला इतिहास आहे आणि आत्ताही तशाच पद्धतीनं घडलेलं आहे. कारगिलच्याही बाबतीमध्ये वाजपेयी साहेब पंतप्रधान असताना सगळेजण त्यांच्या पाठीशी उभे राहिले. आत्ता पण सगळेजण पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या पाठीशी उभे राहिले. त्याच्यानंतर शिष्टमंडळ आपण वेगवेगळ्या राजकीय पक्षाच्या मान्यवरांना त्याचं नेतृत्व घेऊन पाठवली. ते.